MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील येळेवाडी येथील महानवर कुटुंबीय गरीब गरजू अनाथ विद्यार्थ्यांचा सांभाळ करत त्यांना संस्काराबरोबर चांगले सर्वांगीण शिक्षण देत आहे. प्रतिकूल परिस्थितीतून आलेल्या या विद्यार्थ्यांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या आश्रमशाळेला सर्व गोष्टी मदत करू अशी ग्वाही मानचे सुपुत्र आणि पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी दिली आहे. येळेवाडी येथील श्री संत गाडगे महाराज प्राथमिक आश्रमशाळेला पुणे आयकर आयुक्त डॉक्टर वाघमोडे यांच्या माध्यमातून 6 संगणक संच भेट देण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष तुषार विरकर, डॉक्टर प्रमोद गावडे, बनगरवाडीचे सरपंच विक्रम शिंगाडे, सुनील थोरात, राष्ट्रवादी अध्यक्ष प्रशांत विरकर, कैलास दडस, इनामदार ढेरे, आप्पासाहेब देशमुख, साहिल पवार, संचालक शिवाजीराव महानवर, वैभव महानवर, मुख्याध्यापक उमेश गोरे आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांना शाळेतील विद्यार्थिनींनी राख्या बांधल्या. श्री संत गाडगे महाराज मिशनचे संचालक शिवाजीराव महानवर यांनी पाहुण्यांचं स्वागत करून त्यांना संत गाडगे बाबांची प्रतिमा आणि पुस्तक भेट दिले. संतोष मगर यांनी प्रास्ताविक केले. अमीर इनामदार यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.